अगं, काय करू राहिली शिवकन्या?
अहो सोनूच पप्पा, सरकी पाहू राहिले, किती नादर दिसू राहिली निंदलेली.
हा, निंदलेली व्हिडिओच्या चक्करमध्ये सगळी गावताना भरून गेली होती ती. पा.
म्हणून म्या सगळी एकटी निंदून काढली.
पुंजे दाखव, पाय केवडाले केवडाले पुंजे पडले.
पाय पुंजे.
वावरामध्ये सगळं गावताना सरकी खाऊन घेतली. यंदा काही कापूस होत नाही आपल्याला.
अहो, झाली ना आता निंदणं.
हा, तर ते काय होत होतं, मग आम्ही काही आता कोणी भेटायला येतं घरी, मग अर्धा घंटा घंटा त्याच्यात जातो ना, त्याला उठ म्हणता येतं ना बैस म्हणता येतं.
नाही, ते बी आपल्यासाठी दुरून येते ना, चांगलं नाही वाटत आपल्याला बी उठायला, म्हणजे ते आपल्याला भेटायला येते म्हणजे आपल्याला बी त्यांना वेळ देणं गरजेचं आहे ना, असं थोडे.
आणि आता मला हा. हा. पुन्हा मला पाहिलं ना कोणाचाच फोन येत नव्हता. आता फोन येते हे 10-10, 20-20 मिनटं, अर्धा अर्धा घंटा गप्पा मारत बसते.
आणि पहिले माझ्या मम्मीच फोन आला का इतके बोलायचे ते मला, तुम्हाला काय सांगू मी.
हा, आता लय फोन येऊ राहिले आणि त्याच्यात बी टाइमपास होऊ राहिला. त्याच्यानंतर आम्हाला कोणी भेटायला बोलवतं, कुठं काही कार्यक्रमाला बोलू राहिलं काही, मग सगळा टाइमपास होऊ राहिला. वावरात कुठं जीत आहे, त्याच्यात सरकीवर मावा आला होता, त्याला सगळी कोकलडी. आता त्याच्यात घेतलं म्हणा औषध मारून, उलाला मारलं त्याच्यावर. आता 8-10 दिवस काही टेन्शन नाही.
आता एकदा आऊत आणलं की झालं काळा भंगार वावर.
आणि हा, तर आणि निंदाला शिवकन्याला मदतीला आल्या आमच्या हा हा या आई आहे मग.
माझ्या जाऊबाई, माझी पुतणसून, या सगळ्या आल्या, म्हणजे यांनी खूप मोठी मदत दिली आमच्या आई.
चार जणीला ते जाईन, पाच जणीला 3 दिवस आहे ना, 3 दिवसात होऊन जाईन जिकडं तिकडं.
पाच. हम्म.
आणि आता काय फक्त एक पाळी द्यायची राहिली, सरकीला एक पाळी दिली की मग 8-10 दिवस काही टेन्शन नाही. त्याच्यानंतर बघू मग काही काम असला तर.
तर आमची सरकी कशी वाटली तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मक्का पण दाखवून द्या आपली त्यांना.
हा. हा, ही मक्का आहे, मक्काचं काही टेन्शन नाही त्याच्यात ना, आता आवतं चालत नाही आणि तिला का काय.
निंदायचं काम नाही, कारण की त्यात तणनाशक मारलेले आहे.
हा, त्याच्यात हा, सरकीत कसं आहे, तणनाशक मारलं तर थोडा झटका बसतो, 8-15 दिवस पिवळी राहते ती, त्याच्यामुळं काही मारलं नाही. डबा आणेल होतं म्या घरी.
मग मी जाऊ का आता पंचमीला?
पंचमीला नको जाऊ तू यंदाच्या साल, इथंच तुला झोका बांधून देतो मी. इथंच झोका खेळ, वाटलं तर झोका बी देतो तुला, हाय का नाही? इथं बी झोका खेळ नाही आणि तिकडं बी झोका खेळ नाही. काय म्हणून राहिलो मी? तर असं आहे मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि धन्यवाद.
शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा.